पाहूया पुढच्या बातमी. संदीप क्षीरसागर विकासकां विकास कामांमध्ये खोडा घालतायत आणि सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हा आरोप केलेला आहे. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या संदर्भात त्यांनी धरणं आंदोलन केलं आणि अजित पवारांकडे तक्रार करण्याचा इशारा सुद्धा दिला.
बीड मतदारसंघात दीडशे ग्रामपंचायत अशा आहेत, प्रत्येक सरपंचाला प्रॉब्लेम यायला इथं. तर हे पी डब्ल्यू डी आणि जिल्हा परिषदचे इंजिनियर लोक डायरेक्ट सांगतात की आमदार साहेबाचं काय आहे ते मिटवा अगोदर, आणि नंतर व त्यांनी आम्हाला सांगितलं त्यांचं मिटवल्याशिवाय आम्ही काय तुम्हाला मार्कआउट देणार नाही. त्याच्यामुळे गेली सहा सहा महिन्यापासून वर्क ऑर्डर होऊन सुद्धा विकास कामं थांबलेली आहेत.
प्रत्येक जणांनी त्यांना सांगितलं की ह्यांचे मार्कआउट द्या, परंतु हे दलाल जर शासन जर स्थानिक आमदारांची दलाली करीत असलं आणि सगळे आमचे सत्ताधारी कार्यकर्ते, सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्याचे कामचा निधी अडवलेला आहे आणि सत्ता भारतीय जनता पार्टी, Shiv Sena आणि राष्ट्रवादीची, तरी आमचं वरिष्ठ नेत्याला एवढंच म्हणणं आहे की ही जर वेळ तुमच्या कार्यकर्त्यावर येत येत असेल तर आपण मुंबईमध्ये बसून काही करत नाहीत, आपण इथं बीडमध्ये लक्ष घालून तुमच्या प-, कार्यकर्त्याचा विकास निधी ज्या आमदारांना अडविला आहे आणि ज्या अधिकाऱ्यांना हे काम केलंय, तोंडे, बोराडे आणि ठाकूर यांना त्वरित निलंबित करावा.
ग्रामपंचायतच्या याच्यामध्ये पडलेला निधी लवकर लोकोपयोगी यावा यासाठी यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून मार्कआउट टाकून काम करू सुरू करण्यासंदर्भात ज्यावेळेस मागणी होते आणि त्यावेळेस अधिकारी त्याला हताश होऊन अमुक एक जणाला भेटा, त्याची टक्केवारी द्या आणि मग तुमचं काम आम्हाला चालू करता येईल असं होत असेल आणि हे दुर्दैव आहे.